नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, अनेक महिन्यांनंतर मी लाईव्ह येतो आहे आणि लाईव्ह येण्याचं कारण असं की एक विषय घडलेला आहे मीरा भाईंदर आणि विरार या परिसरामध्ये. इथे जे पोलीस स्टेशन आहे, पोलीस ठाणं, हे फारच जास्तच कर्तव्यदक्ष होताना दिसून येत आहेत. स्वतःहून मोठ्या मोठ्या ॲक्शन्स घेत आहेत आणि याचा एक नमुना दिसून आलेला आहे. मी एक काही बातम्या ऐकल्या आणि काही सोशल मीडियावर मला पोस्ट मिळाल्या. तर ॲडव्होकेट आदेश बनसोडे नावाचे एक वकील आहेत आणि हे कार्यकर्ते आहेत. हे जनसामान्यांचा प्रश्न तिथे उचलतात. हे मार्क्सवादी लेनिन पक्ष जो आहे लाल बावटा याचे राज्य सचिव आहेत. तर हे वकिलांच्या ग्रुपवर यांनी एक व्हिडिओ शेअर केला आणि हा व्हिडिओ शेअर कुठला व्हिडिओ होता, तर हा ध्रुव राठीच्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित झालेला माइंड ऑफ ए डिक्टेटर नावाचा हा व्हिडिओ जगात गाजतो आहे, सगळीकडे गाजतो आहे. अगदी इतका तुफान व्हायरल झालेला आहे की ध्रुव राठीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरून याचे 15 मिलियन म्हणजे 1.5 कोटी व्ह्यूज आज झालेले आहेत. फेसबुकवरून झालेले आहेत काही कोटी आणि लोकांनी डाउनलोड करून जे इकडे तिकडे शेअर केलं आहे असा हा जवळजवळ 20-25 कोटी लोकांनी व्हिडिओ पाहिलेला आहे. हा इतका तुफान व्हायरल हा व्हिडिओ झालेला आहे. हा व्हिडिओ याच्यावर लोकांनी व्हिडिओ तयार केले आहेत आपल्या चॅनल्सवर. मोठ्या मोठ्या दिग्गज यूट्यूबर जे आहेत त्यांनी व्हिडिओ तयार केले आहेत आणि या व्हिडिओने नरेंद्र मोदी, BJP, RSS यांच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये कशी डिक्टेटरशिप सुरू आहे हे सिस्टमॅटिक एक्सपोज केलेलं आहे. ध्रुव राठी हा अत्यंत स्मार्ट तरुण आहे आणि हा पुराव्यासकट व्यवस्थित हिंदीतून, चांगल्या हिंदीतून मांडणी करून हा लोकांसमोर माहिती, ऑडिओ व्हिज्युअल्स पण त्याचे चांगले असतात, त्याच्यामुळे त्याचे व्हिडिओ प्रचंड चालतात. तर हा व्हिडिओ जो आहे या व्हिडिओने मोदींना, BJPला, RSSला एक्सपोज केलेलं आहे. त्यांची NRI लोकांमध्ये जी प्रतिमा आहे ती खराब झालेली आहे आणि सत्यकथन करणारा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ या आदेश बनसोडे या तरुण वकिलाने, या कार्यकर्त्याने त्यांच्या वकिलांच्या ग्रुपमध्ये शेअर केला आणि त्याच्यासोबत असं जोडलं की कुणीही मतदान करताना कृपया हा व्हिडिओ बघा आणि मग तुम्ही ठरवा.
आता हे मतदानाच्या आदल्या दिवशी हा व्हिडिओ शेअर झाला, त्या परिसरात जेव्हा मतदान होतं म्हणजे तेव्हा आचारसंहिता होती, परंतु या व्हिडिओमध्ये त्यांनी कोणालाही मत द्यायचं की नाही द्यायचं असं आव्हान केलेलं नाही, लक्षात घ्या पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की एखादा पूर्वी प्रसारित झालेला व्हिडिओ, पूर्वी प्रसारित झालेला कार्यक्रम अशा पद्धतीने शेअर करणे आणि हा कार्यक्रम तुम्ही बघा मतदानाच्या आधी असं म्हणणं हे आचारसंहितेचं उल्लंघन आहे का? जर ते उल्लंघन असेल एखाद्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर अशा प्रकारचा व्हिडिओ टाकणं, तर इतर गोष्टी देखील सुरू आहेत. मीरा भाईंदर, वसई, विरार या परिसरामध्ये त्या दिवशी जेव्हा आदेश बनसोडे यांच्यावर तिथल्या पोलिसांनी कारवाई केली, FIR दाखल केला, या दिवशी तुमच्या टीव्हीवर काय सुरू होतं माझा तिथल्या पोलिसांना प्रश्न आहे. या दिवशी मोदींची एकही रॅली लाईव्ह दिसली नाही, भाजपची एकही जाहिरात टीव्हीवर आली नाही तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या परिसरातल्या न्यूजपेपरमध्ये एकही बीजेपीची जाहिरात, बीजेपीची बातमी, मोदी मोदी आलं नाही. चेक करा, तुमच्या अंतर्मनाला प्रश्न विचारा पोलिसांनो. मी तुम्हाला पोलीस भावंडांना, बहिणींना आव्हान करतो की चेक करा, नुसती गुलामी करू नका की हा व्हिडिओ भाजपच्या एक्सपोज करणारा व्हिडिओ आहे आणि मग लगेच त्या वकिलांच्या ग्रुपवर एक भाजपचा समर्थक, या RSS संघी मेंटॅलिटीचा समर्थक असलेला एक वकील हा तक्रार करतो पोलिसात आणि तुम्ही काही न बघता डोळेझाकपणे हे प्रकरण हाताशी घेता. एखादी फेसबुक व्हॉट्सअपची पोस्ट शेअर करणं, दुसऱ्याचा व्हिडिओ की ज्यात याने आदेश बनसोडे यांनी कुठलंही स्वतःहून काही त्याच्यात केलेलं नाही, फक्त व्हिडिओ शेअर केला आहे आणि तुम्ही त्याचा इल्लीगल पद्धतीने आदेश बनसोडेंवर FIR दाखल केलेला आहे. याच्यामध्ये या व्हिडिओमुळे किंवा या पोस्टमुळे लोकांच्या आरोग्याला, जीविताला धोका निर्माण होतो आहे का हे अपेक्षित असतं, परंतु तुम्ही तसल्या प्रकारचं कलम 188 लावून त्यांच्यावर FIR दाखल केला. असं तुम्हाला कलम लावायचं असेल तर तुम्हाला न्यायदंडाधिकाऱ्यांची परमिशन लागते, ती तुम्ही घेतली नाही आणि तरी तुम्ही त्यांच्यावर FIR दाखल केला का? त्यांचं आडनाव बनसोडे आहे म्हणून, की ते मार्क्सवादी पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून, की त्यांनी भाजपा RSS Modi यांची एक्सपोज करणारा एक जुना व्हिडिओ शेअर केला म्हणून? तुम्हाला एवढी मिरची का लागली? मीरा भाईंदर, वसई, विरार त्या पोलीस जे आहे तुम्हाला एवढी मिरची का लागली? आणि हे तक्रार करणाऱ्याला तरी का एवढी मिरची लागली? जे सत्य आहे तेच तर त्याच्यामध्ये सांगितलं आहे. तुम्ही व्हिडिओवर आक्षेप घ्या आणि Dhruv राठीवर कंप्लेंट करा ना. एका सामान्य जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्रास का देत आहात? हीच तुमची पद्धत आहे का? हीच कार्यपद्धत आहे का की कुठनं तुम्ही आदेश घेताय? आणि मीरा भाईंदरच्या पोलिसांना आणि इतर पोलिसांना देखील मी प्रश्न विचारतो, एवढंच नाही फक्त आदेश बनसोडेंनाच नाही, असे अनेक काँग्रेस आणि भाजपच्या विरोधात जे पक्ष लढतायत यांच्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्रामध्ये FIR दाखल करून त्रास दिला गेलेला आहे. महाराष्ट्र पोलीस एवढी लाचार, एवढी गुलाम कधीपासून झाली? माझा महाराष्ट्र पोलिसांना प्रश्न आहे. असल्या फुटकळ छुटपुट गोष्टींसाठी तुम्ही अशा वकिलावर FIR दाखल करता. जरा विचार करा, काही बंधन ठेवा.
महाराष्ट्राच्या पुरोगामी असण्याच्या
पार्श्वभूमीचा, सुसंस्कृत महाराष्ट्राचा विचार करा. हे काय लावलंय? हा उत्तर प्रदेश आहे, तिथल्या गुलाम पोलिसांसारखा की दिल्लीतल्या गुलाम पोलिसांसारखे तुम्ही वागू लागलेले आहात. मग उद्या जाऊन तुम्ही तर दंगलीच्या गुन्ह्यात जसे दिल्ली UPमध्ये लोकांना अटक केलं जातं विरोधी लोकांना, तेही कामं करायला लागाल. उद्या जाऊन तर तुम्ही लोकांचं निष्पाप लोकांचे एन्काउंटर कराल जसे UPमध्ये केले जातात, कस्टडीमध्ये लोक मारले जातात, हेही उद्योग कराल का तुम्ही महाराष्ट्र पोलीस? असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. आता शेवटचा मुद्दा सांगतो की पुन्हा मीरा भाईंदर, विरार वसई हे जे पोलीस जिथे गुन्हा FIR दाखल केला आहे, तुम्हाला पुन्हा एक आव्हान करतो की आता आचारसंहिता लागलेली आहे. आज आचारसंहिता, आज प्रचार संपला आहे तिथे भारतामध्ये शेवटच्या टप्प्याचा, आणि उद्या आणि आज रात्री आणि परवा दिवसभर जे प्रसारण TV मध्ये चालेल, ज्याच्यामध्ये मोदी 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 जे चालेल, ज्या जाहिराती येतील, याच्यावर तुम्ही बंधनं घालणार आहात का? याच्यावर कुठलं पोलीस बंधनं घालणार आहात का? की फक्त आदेश बनसोडेने भाजपला मोदीला एक्सपोज करणारी पोस्ट केली, शेअर केली म्हणून तुम्हाला मिरची लागली का? कुठून आदेश आहेत ते तुम्ही पाळता आहात आणि FIR illegal पद्धतीने दाखल करतायत? काय कारण आहे? बनसोडे आडनावावरून करता आहात की मार्क्सवादीचा कार्यकर्ता आहे म्हणून करता आहात? हेच जर आडनाव कुठलं वेगळं असतं आणि हा भाजपचा RSS कार्यकर्ता असता आणि त्याने पोस्ट शेअर केली असती किंवा तिने केली असती, तुम्ही हीच ॲक्शन घेतली असती का? हा प्रश्नाचं उत्तर द्या. एवढा कर्तव्य दक्षता जर तुम्ही आहात तर मुंबईमध्ये पैसे वाटले जात होते BJPच्या लोकांकडून मुंबई पोलिसांना आणि परिसरातल्या पोलिसांना, तेव्हा का नाही तुम्ही ॲक्शन घेतली? एवढी आचारसंहिता दिवसाढवळ्या मोडली जाते, एवढं सगळं चालतं, त्याच्यावर का नाही ॲक्शन घेत? फेसबुक बघा, व्हॉट्सअपचे ग्रुप्स बघा, वेगवेगळे काय काय चालतं. हिंदू मुस्लिम मोदी स्वतः करतायत त्यांच्या प्रचार रॅल्यांमधून. हिंदू मुस्लिम खोटं बोलतायत, काँग्रेसविषयी खोटं सांगतायत, तुमच्या म्हशी चोरून नेल्या जातील, तुमचे दागिने चोरून नेले जातील, हे आचारसंहितेचं उल्लंघन नाही आहे का? पोलिसांना हे समजत नाही का? का फक्त आदेश बनसोडेंनी Dhruv राठीचा जो व्हिडिओ आहे शेअर केलेला तोच फक्त आचारसंहितेचं उल्लंघन आहे का?
काय शपथ घेता तुम्ही हे पदावर जाताना? MPSC, UPSC, police पदाची जी शपथ घेता तुम्ही संविधानाची बांधील आहात की या नेत्यांशी बांधील आहात, त्यांची गुलामगिरी आणि चाकरी करणार आहात, हे ठरवा. मित्रांनो, भावंडांनो, पोलीसमधल्या लोकांनो, सत्ता बदलेल आणि लगेच तुम्ही तुमचे जे आदेश घेणारे जे मालक आहेत तेही बदलाल का? हे मालक बदलाबदली बंद करा आणि संविधान एकही मालक, सबका मालिक एक, भारतीय संविधान लक्षात ठेवा. आणि ही तत्वनिष्ठ तुम्ही संविधानाशी निष्ठा ठेवा, संविधानाच्या कलमांप्रमाणे करा. चुकीचे FIR करून हे तुम्ही BJP RSSची सत्ता आहे, शिंदे फडणवीसची सत्ता आहे, अजित पवारांची, म्हणून त्यांची चाकरी करू नका. सत्यावर आधारित काम करा असं माझं म्हणणं आहे. आणि माझं काही चुकत असेल तर मला सांगा, स्पष्ट सांगा की डॉक्टर संग्राम पाटील तुमचं हे चुकलं, व्हिडिओ करा माझ्या विरोधामध्ये, माझं काय चुकतंय ते सांगायला प्लीज. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. आणि या पोलीस यंत्रणेला जी अशी गुलाम वागते, पुण्यामध्ये देखील बघा यांनी केवढा गोंधळ घातलाय पुणे पोलिसांनी, सत्तेचे गुलाम झालेले आहेत हे, भ्रष्ट कारभार करतात, हप्ते खातात, सत्तेची गुलामगिरी करतात, चाकरी करतात आणि सामान्य लोकांना, जे सामान्य लोकांचे प्रश्न मांडतात, सत्यासाठी न्यायासाठी
मांडतात, या लोकांना तुम्ही त्यांची जागा दाखवा असं माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ शेअर करा आणि जिथे जिथे तुम्हाला पाठवता येईल तिथे पाठवा. जय हिंद मित्रांनो.